नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, दरवर्षी 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा साजरा केला जातो. नेत्रदानामुळे अंधांना जग पाहण्याची संधी मिळते, परंतु सामाजिक आणि धार्मिक परंपरांमुळे किंवा भीती आणि गोंधळामुळे लोक नेत्रदान करण्यास घाबरतात. दुसरीकडे ज्यांना असं करायचं आहे ते नेत्र प्रत्यारोपणाशी संबंधित आवश्यक माहिती नसल्यानं नेत्रदान करू शकत नाहीत. नेत्रदानाविषयी जनजागृती वाढवणं, त्यासंबंधीच्या गैरसमजांची सत्यता लोकांना सांगणं आणि मृत्यूनंतर नेत्रदान करण्यास प्रवृत्त करणं या उद्देशानं हा नेत्रदान पंधरवडा साजरा केला जातो. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत नागपुरातील ज्येष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्ल मोकादम सर. सर नमस्कार आणि स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
नमस्कार.
डॉक्टर मोकादम यांनी भारतात आणि परदेशातही नेत्रचिकित्सा शिबिरांमध्ये हजारो मोफत मोतीबिंदू ऑपरेशन केले आहेत. सरांना धन्वंतरी पुरस्कार तसंच महाराष्ट्र ऑप्थॅल्मिक सोसायटीतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार तसंच व्यावसायिक उत्कृष्टता पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. नागपूर दक्षिण रोटरी क्लबचे ते माजी अध्यक्ष आहेत आणि रोटरीचा सर्वोच्च सन्मान सर्व्हिस अबव्ह सेल्फ हा सरांना प्रदान करण्यात आलेला आहे. जमैका, इंडोनेशिया आणि युगांडामध्ये ऑप्थॅल्मिक रोटरी स्वयंसेवक म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. या नेत्रदान पंधरवडाबद्दल आम्हाला अजून माहिती आपल्याकडनं जाणून घेण्याला नक्कीच आवडेल. सर, या नेत्रदानास महादान असं म्हटलं जातं, तर ते का बरं?
कुठलंही जेव्हा दान माणूस करतो तेव्हा त्यामध्ये काही नाही म्हटलं तरी थोडासा त्याचा एक उद्देश हा असतो की माझ्या मृत्यूनंतर माझं नाव, मी ज्या संस्थेला दान केलेलं आहे किंवा जी ती लोकांना माझं नाव नेहमीसाठी माहीत राहावं, हा एक उद्देश असतो.
हो,
परंतु नेत्रदानाच्या बाबतीत असं होत नाही, कारण नेत्रदान हे मरणोपरांत करायचं असतं. जिवंतपणी त्या माणसाला त्याचा काहीही फायदा होणार नसतो आणि मृत्यूनंतरच नेत्रदान करावं लागतं. त्यामुळे इव्हन आपण रक्तदान सुद्धा करतो तेव्हाही त्याचा फायदा जरूर समाजाला होतो, पण इथे नेत्रदानाचा फायदा हा एका अंध व्यक्तीला होणार असतो आणि ती अंध व्यक्ती कोण राहणार आहे ह्याच्या काहीही त्याला थांगपत्ता स्वतःला नसतो किंवा त्या अंध व्यक्तीलाही नसतो. तर म्हणून नेत्रदान हे महादान एवढ्यासाठी म्हटलं जातं.
नक्कीच.
सर, पण जसं मगाशी मी म्हटलं तसं नेत्रदानाची प्रक्रिया ही नेमकी काय असते आणि ती सोपी आहे का?
नेत्रदानाची प्रक्रिया सुरुवात आपण असं बोलू की जर एखाद्या व्यक्तीला नेत्रदान करण्याची इच्छा असेल आणि त्या आशयाचं त्यांनी जर एक कागदावरती लिहून दिलेलं असेल, त्याला प्लेज कार्ड म्हणतात.
हां.
मी मृत्यूनंतर माझे नेत्रदान करणार ही घोषणा करतोय आणि असं त्यांनी लिहून दिलेलं असलं आणि साक्षीदाराच्या समोर सही केलेली असली, हा कागद मग नेत्रपेढीमध्ये ठेवलेला असतो आणि त्या व्यक्तीची जबाबदारी असते की त्यांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना, जवळचा मित्र किंवा फॅमिली डॉक्टर विशेषतः, ज्या व्यक्तीला त्या मृत्यूनंतर नेत्रपेढीला कळवायची जबाबदारी त्या व्यक्तीची असते, त्या जवळच्या नातेवाईकाची असते.
हो. हां.
प्रक्रिया तुम्ही सोपी आहे तशी, त्यांनी जर ती इच्छा प्रकट केलेली असली तर जरूर या जवळच्या व्यक्तीचं काम असतं नेत्रपेढीला कळवायचं. नागपूरमध्ये अशा 4 नेत्रपेढ्या आहेत. Government medical college, Indira Gandhi medical college, Madhav नेत्रपेढी आणि डॉक्टर महात्मेंची नेत्रपेढी, या 4 ठिकाणी हे फॉर्म्स पण अवेलेबल असतात आणि तिथे फॉर्म तुम्ही भरून दिलात तर तुमचं नाव रजिस्टर केलेलं जातं त्यांच्या रजिस्टरमध्ये.
हो.
ते मृत्यू होतो त्या व्यक्तीचा तेव्हा नेत्रपेढीचे लोक येऊन नेत्र काढून नेण्याचं काम करतात.
हो.
ते त्यात ट्रेन असतात लोक.
हो.
त्यामुळे तसं पाहिलं असता ही एक फारशी कठीण प्रक्रिया आहे असं मी म्हणणार नाही, सोपीच आहे.
बरं सर, पण मग प्रत्येकजण नेत्रदानास पात्र असतो का?
खरी गोष्ट आहे, कोणीही कधीही कोणत्याही वयाची व्यक्ती आपले डोळे दान करू शकतो. त्याला वयाचं काहीही बंधन नाही.
बरं.
इव्हन आजारपणाचं सुद्धा काही बंधन नाही. म्हणजे एक व्यक्ती 90 वर्षाची आहे तर तिचे डोळे कामी येतील का असा विचार करायची काही गरज नाही. जोपर्यंत नेत्रदान करताना डोळा हा पूर्णच्या पूर्ण काढला जातो, डोळ्याचा फक्त समोरचा जो पारदर्शक, ज्याला आपण काळा भाग कॉर्निया म्हणतात, कॉर्नियाचाच उपयोग होतो, बाकीचा डोळा वास्तविक उपयोगाचा नसतो.
कॉर्निया. हां.
परंतु डोळा काढताना शरीरातून पूर्ण डोळा काढावा लागतो. जोपर्यंत तुमचा डोळा चांगला आहे, तुमच्या डोळ्यालाच काही खोट असली, काही खराब असला, काही आजार असला तर मग तो डोळा कामाचा नसतो. किंवा एखादा दुर्धर आजार तुम्हाला झालेला आहे, जसं कोरोना काळामध्ये हजारो लोक कोरोनाच्या इन्फेक्शननी मृत्युमुखी पडायचे, त्यामुळे कोरोनाच्या काळातले ते जे डोळे होते ते कामाचे नव्हते.
हो.
हायली इन्फेक्टेड जे काही सिच्युएशन असतील, असा जर आजार असेल तर मग तो डोळा चालतो. बाकी सर्वसकट आहे, मी हेच म्हणेन की कोणालाही कोणत्याही व्यक्तीचा डोळा कामी येतोच.
बरं, पण मग हे डायबिटीस असणारे किंवा कॅन्सर पेशंट असणारे यांचेही डोळे मृत्यूनंतर काम?
डायबिटीसचा तर काहीच प्रॉब्लेम नसतो आणि कॅन्सर सुद्धा अगदी डोळ्याचाच कॅन्सर असेल किंवा डोळ्यापर्यंत पसरलेला असेल तर मग तो डोळा नाही चालणार.
परंतु अदरवाईज बाकी शरीरात इतरत्र कुठे कॅन्सर असला आणि डोळा चांगला असेल तर काहीच हरकत नसते तो डोळा दान करायला.
बरं बरं बरं. पण मग या नेत्रदानाच्या संदर्भामध्ये अनेक गैरसमज आहेत, ते आपल्याला कसे दूर करता येतील?
आता पहिला गैरसमज असा असतो की जसा किडनी आहे ही जिवंतपणी तुम्ही दोन किडनीज असतात, त्यामुळे एका किडनीच्या भरोश्यावर माणसाचं काम चालू शकतं, त्यामुळे एक किडनी काढून दुसऱ्याला ती दुसऱ्यासाठी वापरता येते.
हो.
पण डोळ्यांच्या बाबतीत अशी परवानगी नाही, असं करता येत नाही.
हो.
त्यामुळे जिवंत व्यक्तीचा डोळा काढून एक दुसऱ्याला लावला असं करत नाहीत.
हो.
त्यामुळे हा एक जो गैरसमज आहे. अक्षरशः माझ्याकडे एकदा एक रिक्षावाला आला, तो म्हणाला की माझ्या मुलीचा डोळा गेलेला आहे आणि माझा डोळा काढून तिला लावा. मी त्याला सांगितलं, बाबा रे हे शक्य नाही, कायद्यानेच अलाउड नाही.
हां. <chuckles>
त्यामुळे हा एक गैरसमज आहे. दुसरा गैरसमज काय असतो की जरी त्या एखाद्या व्यक्तीने इच्छा प्रकट केली आहे की मला डोळे दान करायचा आहे, माझे दोन्ही डोळे मी दान करणार मृत्यूनंतर, आमच्या म्हणजे माझ्या स्वतःचा हा अनुभव असा झाला की एका पेशंटनी सांगितलं होतं की मला मृत्यूनंतर डोळे दान करायचे आहेत. त्यांच्या मुलाचा फोन आला की ते वारलेत. त्याप्रमाणे नेत्रपेढीचे आमच्या इंदिरा गांधी मेडिकल, तर मी तिथली व्यवस्था केली. तिथल्या नेत्रपेढीचे लोक गेलेत. त्यांच्या घरी गेल्यावर एक मुलगा म्हणाला डोळा हात लावायचा नाही माझ्या वडिलांच्या शरीराला.
अच्छा.
दुसरा मुलगा म्हणाला अरे बाबा पण त्यांची इच्छा होती, त्यांना मृत्यूनंतर डोळे दान करायचे होते. पण नाही, मी नाही हात लावू देणार.
हां.
आता रात्री 11 वाजता ते गृहस्थ वारले होते.
अच्छा.
नेत्रपेढीचे लोक बिचारे मध्यरात्री जाऊन हे सगळं खटाटोप करत होते. त्यांनी नाही म्हटल्यामुळे ते परत आले. पहाटे 5 वाजता मला परत फोन आला की आता तो दुसरा मुलगा पण तयार झालाय, तुम्ही आता डोळे नेऊ शकता. मी सांगितलं की नाही, ती वेळ निघून गेली. मृत्यूनंतर 5 तासाच्या आत डोळे काढावे लागतात शरीरातून.
हे
तुमची आता इच्छा आहे म्हणून आता 10 तासांनी मी ते डोळे काढायला कोणाला पाठवू शकत नाही आणि ते अलाउड पण नाही. सो हे जे काही गैरसमज आहेत, विदिन 5 hours of death डोळे शरीरातून काढले गेले पाहिजेत.
हो. हा एक महत्त्वाचा विषय आहे, नाही का?
हा हा हा
पण मग सर, तो या गैरसमजामध्ये आणखीन एक जो असतो की नेत्रदान केल्यानंतर जो दात्याचा चेहरा आहे तो बदलतो का किंवा अपरिवर्तित राहतो का तो? कारण बऱ्याचदा असं वाटतं की नाही, त्यांचा मृत्यूनंतर चेहरा बदललेला आहे आणि ते नको असतं नातेवाईकांना.
हा सांगतो, तेही सांगतो. चेहऱ्यामध्ये अजिबात बदल होत नाही. जेव्हा डोळा काढला जातो तेव्हा पापण्या बाजूला करायची एक, त्याला स्पेक्युलम म्हणतात, एक प्रकारचा विशिष्ट चिमटा असतो, त्यांनी पापण्या दोन्ही बाजूला अशा विस्फारल्या जातात आणि नंतर डोळ्याच्या भोवतीची जी कंजंक्टावा आणि इतर जे स्नायू असतात डोळ्यांना फिरवणारे ते सगळे कापून डोळ्याच्या मागची जी नस आहे ती कापली जाते आणि पूर्ण डोळ्याचा डोळा बाहेर काढला जातो आणि बाटलीत ठेवून फ्रीजमध्ये ती बाटली ठेवण्यात येते.
अच्छा. हां.
आता ही जी खाच होते म्हणजे पापण्या तशाच असतात पण पापण्यांच्या आतमध्ये नाही म्हटलं तरी डोळा नसल्यामुळे गड्ढासारखा तयार झाला असतो.
हो.
तिथे कापसाचा एक गोल गोळा साधारण डोळ्याच्या आकाराचा तिथे ठेवला जातो आणि त्या दोन्ही पापण्या वर त्याच्यावर ओढल्या जातात आणि त्या पापण्या परत निसटून मागे जाऊ नयेत म्हणून बारीक दोन काळ्या रंगाचे टाके तिथे लावले जातात.
जेणेकरून असं वाटतं की ती व्यक्ती झोपलेलीच आहे किंवा नैसर्गिक ॲज if death नंतर जसा चेहरा दिसतो.
म्हणजे नैसर्गिक त्याचे तसे डोळे दिसतात.
ह्यातही मी माझं परत माझ्या वडिलांचं उदाहरण सांगतो. 1980 साली माझ्या वडिलांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर मी तेव्हा इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजला काम करत होतो. मी माझ्या सिनियर डॉक्टर सुतारिया होत्या, त्यांना रिक्वेस्ट केली की मॅडम माझे वडील गेले आहेत तर त्यांचे डोळे तुम्ही काढून द्यावेत आणि ते वापरावेत मेयोमध्ये, ही माझी विनंती आहे.
हो.
तर त्या तेवढ्या रात्री त्या आल्यात, डोळे काढून घेऊन गेल्यात. त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे टाके लावून ते सगळं बंद केलं. दुसऱ्या दिवशी घाटावर नेताना अनेक लोक शवयात्रेच्या बरोबर होते आणि वर्तमानपत्रात तोपर्यंत कोणीतरी ही बातमी दिली होती की डॉक्टर मोकदमनी एक पायंडा पाडून दिला आणि आपल्या वडिलांचं नेत्रदान केलं. तेव्हा मग ते नातेवाईक मला विचारू लागले, अरे पण आम्हाला तर वाटलंच नाही त्यांचे डोळे काढल्यात.
हां.
त्यांना तेच सांगितलं. हे तुम्हाला कळावं हाही त्यात उद्देश होता की ह्यात काहीही वावगं होत नाही, चेहरा विद्रूप होत नाही की किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही.
बरोबर. नक्कीच. हा एक महत्त्वाचा मुद्दा होता सर, जो आपण क्लिअर केलेला आहे. पण मग सर, आत्ता मगाशी आपण म्हटलं होतं की फॉर्म मिळतात नेत्रदान करायचं असेल तर वगैरे असं, तर मग हे नोंदणीकृत नेत्रदाता कसं होता येईल आहे?
हो,
मग आता या पंधरवड्यात या निमित्ताने काही विशेष कार्यक्रमांचं आयोजन होत आहे का?
ह्या दोन्ही संस्थांमध्ये मेडिकल आणि मेयोमध्ये तर हे प्रयत्न भरपूर चाललेले आहेत. शिवाय माधव नेत्रपेढी आणि ह्या संस्थांमध्ये कधीही जाऊन आपण चौकशी केली तर तो फॉर्म तुम्हाला सहज मिळेल.
म्हणजे असं नाहीये की फक्त या 15 दिवसातच, वर्षभर केव्हाही मिळेल?
हा, न वर्षानुवर्ष हे चाललेलं आहे. मी स्वतः I corneal transplant 73-74 मध्ये मी जेव्हा मेडिकलमध्ये जॉब करत होतो त्यातली एक अनुभव परत माझा की 73 किंवा 74 मध्ये मी मेडिकलला नोकरी करत असताना मी हे आय ट्रान्सप्लांटचं काम सुरू केलं होतं.
हां, हां. हो.
कॉर्नियल ट्रान्सप्लांट जेव्हा जेव्हा पण डोळा मिळायचा आम्ही I transplant करायचो. तर एक लहानशी मुलगी होती 8-9 वर्षाची साधारण, आणि तिला काहीतरी जखम झाली होती डोळ्याला आणि त्यामुळे तिचा कॉर्निया पांढरा होऊन गेला होता, त्यामुळे त्या डोळ्याने तिला दिसत नव्हतं. जर तो डोळा तसाच राहिला असता तर पुढे त्याचं ऑपरेशन करूनही काही फायदा झाला असता, तिची दृष्टी येऊ शकली नसती. त्यामुळे तिचं ट्रान्सप्लांट करणं तेव्हा गरजेचं होतं. लकीली I मिळाला आणि मग तिला तो डोळा आम्ही लावला, ती ठीक झाली.
अच्छा.
त्यानंतर मी मेडिकलची नोकरी सोडली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आत्ता 2024च्या फेब्रुवारीमध्ये तेव्हा 8 वर्षाची असलेली आता जवळजवळ 60ला पोहोचलेली म्हातारी बाई <laughs> माझ्या क्लिनिकला येऊन थडकली आणि ती म्हणाली की मला इतके वर्ष तुमच्या त्या ऑपरेशनमुळे दिसत होतं, पण आता दिसत नाही आहे, कारण वयोमानाने तिला कॅट्रॅक्ट डेव्हलप झाला होता आणि कॅट्रॅक्टचं ऑपरेशन करायचं आहे.
<chuckles> अच्छा. बरं.
त्यामुळे मी शोध काढला, मला पता लागला की तुम्हीच ते डॉक्टर आहात, म्हणून मी तुमच्याकडे आले.
अच्छा. अरे वाह!
<laughs> मी जरी आता ऑपरेशन करणं बंद केलं असलं तरी माझी दोन्ही मुलं I specialist आहेत.
<chuckles>
आणि मोठ्या मुलांनी ऑपरेशन करून तिला परत दृष्टी प्रदान करता आली कॅटरॅक्टचं ऑपरेशन करून. सो असे खूप छान छान अनुभव आयुष्यात येतात.
नक्कीच. सर, पण मग आता पुन्हा मी विचारीन की एखाद्या मृत व्यक्तीचं नेत्रदान करायचं असलं तर काय नातेवाईकांनी सावधगिरी बाळगायची असते? म्हणजे जसं तुम्ही मगाशी सांगितलं की विदिन 5 आवर्स ते झालं पाहिजे म्हणून, तर अन्य आणखीन काही आहे का असं?
हा हा झालं, करेक्ट. ह्याच्याशिवाय काय होतं की जेव्हा मृत्यूनंतर आजकाल शहरांमध्ये, विशेषतः नागपूरसारख्या ठिकाणी शीतपेटीमध्ये वगैरे डेड बॉडी ठेवतात, पण सगळीचकडे ही व्यवस्था असतेच असं नाही. तसंच ती बॉडी घरीच ठेवलेली असते घाटावर नेईपर्यंत. तर तेव्हा पापण्या बरेचदा उघड्या राहतात. मृत्यू होतो आणि मृत्यूनंतर जसा डोळे बंद व्हायला पाहिजे तसे बंद झालेले नसतात आणि ते जर उघडे असले तर त्या मधल्या उघड्या भागातून कॉर्निया ड्राय व्हायला लागते आणि खराब व्हायला लागते. तसं होऊ नये म्हणून त्या पापण्यांना फोर्सफुली आपण जर बंद केलं आणि कॉर्निया मॉइस्ट राहावी, ओलसर राहावी म्हणून ओली पट्टी जर डोळ्यावर ठेवली, स्वच्छ पाण्यात बुडवून, आणि जेणेकरून डोळा कोरडा होऊ नये ही प्रिकॉशन घेणं आवश्यक असतं.
हां. हां. हो. म्हणजे जोपर्यंत तिथून कोणी नेत्रदान प्रक्रिया करण्यासाठी येत नाही तोपर्यंत ते डोळे ओले ठेवायचे.
हा, नेत्रपेढीचे लोक डोळे ओले ठेवायला पाहिजेत आणि ही प्रिकॉशन तेवढी घ्यायला पाहिजे.
सर, या निमित्ताने आपण काय संदेश द्याल आमच्या श्रोत्यांना?
चांगलं वाक्य, घोषवाक्य ज्याला म्हणता येईल, जीते जी रक्तदान, मरणोपरांत नेत्रदान.
हां. नोंदणीकृत नेत्रदाता होऊन आपल्या मृत्यूनंतर देखील इतरांच्या जीवनामध्ये केवळ नेत्रदानाने त्याला डोळे मिळणार आहेत असं नाही, तर मला असं वाटतं की त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये प्रकाश होणार आहे आणि त्या व्यक्तीच्या जीवनात प्रकाश आल्याने त्या परिवाराचं सुद्धा भलं होणार आहे. तर नक्कीच श्रोते हो, आपण सगळेजण देखील हा जो नेत्रदान पंधरवडा 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत साजरा केला जातो आहे, यामध्ये आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन आपल्याला कसं नोंदणीकृत स्वतःला करता येईल याबद्दल आपण नक्कीच पावलं उचलूया.
हा, एक एक आणि करून घेत. हा,
सर, खूप खूप धन्यवाद. आपण आम्हाला ही इतकी महत्त्वाची आणि छान अशी माहिती दिली त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.
धन्यवाद.